आज आदरणीय प्राचार्य यांच्या सूचनेनुसार मी आपल्यासमोर काही गोष्टी मांडणार आहे, तर सर्वांनी त्या शांत चित्ताने आणि व्यवस्थित ऐकून घ्यायच्या आहे. माझ्या हातात तुम्हाला एक बाटली दिसते. ही बाटली कशाची असावी? कोल्ड ड्रिंक्स, बरोबर? पण ती माझ्या हातात आता गरम आहे. म्हणजे आपल्याला कोणीतरी काहीतरी सांगतंय आणि त्यावरतीच आपण विश्वास ठेवतो आणि तसं वागण्याचा प्रयत्न करतो. कोल्ड ड्रिंक्स म्हणजे थंड पेय, शीतपेय. आता हे शीत कशा अर्थाने असावं? या बाटलीला मी जर थोडंसं हलवलं, यामध्ये थोडा गॅस तयार झाला आणि खोलण्याचा प्रयत्न केला तर त्यातून लगेच गॅस निघणार. म्हणजे याचा अर्थ असा होतो की यामध्ये असा कोणता तरी वायू वापरण्यात आलेला आहे की तो वायू गॅस तयार करतो. आपल्या शरीराची जी ठेवण झालेली आहे, आपल्याला एक नियम माहित आहे एनर्जीचा, energy neither to be created nor to be destroy, it can change only one form to another. म्हणजे आपण जे अन्न खातो, ती एनर्जी घेतो, ती फक्त एक फॉर्ममध्ये असते. आपल्या शरीरात गेल्यानंतर पुन्हा आपल्याला ती बाहेर सोडावी लागते. त्याचाच एक प्रकार म्हणजे ज्यावेळेस वनस्पती अन्न बनवतात त्यावेळेस ते कार्बन डायऑक्साईड वापर करतात, नायट्रोजनचा वापर करतात आणि कार्बन डायऑक्साईड आणि नायट्रोजन हा त्या अन्नाच्या माध्यमातून आपल्या शरीरात जातो. आपल्या शरीरात गेल्यानंतर शरीर ते पचवण्यासाठी ऑक्सिजनचा वापर करून ज्यावेळेस अन्न पचत असतं त्यावेळेस पचलेलं हे अन्न त्यावेळेस त्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड मुक्त होतो आणि तो आपल्या श्वासोच्छवासातून बाहेर येत असतो. मग ज्या शरीराला कार्बन डायऑक्साईडची कुठलीही गरज नसताना तो आपल्या शरीरातून बाहेर काढतो, असाच अतिरिक्त कार्बन डायऑक्साईड आपण जर या थंड शीतपेयामधून आपल्या शरीरात टाकण्याचा प्रयत्न केला तर कसलाही विलंब न करता आपलं शरीर हा कार्बन डायऑक्साईड त्या क्षणाला पुन्हा बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याला त्यावेळेस असं वाटतं की ज्यावेळेस आपण हे शीतपेय घेतो की आपल्याला ढेकूर आला, हम डकार देते हैं, मतलब अपने बॉडी के अंदर जो एक्सेस कार्बन डाइऑक्साइड रहता है उसको बॉडी इमीडिएटली रिलीज करने का प्रयास करती और उसके लिए बॉडी को बहुत एफर्ट्स लगते हैं. त्याच्यासाठी शरीराला खूप कष्ट घ्यावे लागतात. मग अशातच ब्रेन ब्रेन स्ट्रोक सारखे काही परिणाम घडण्याचे चान्सेस असतात. कधी कधी डोळ्यातून पाणी येणं, आपल्याला ठसका जाणं, खोकला येणं असे प्रकार घडतात. त्याचं कारण एकमेव की आपल्या शरीराला कार्बन डायऑक्साईडची गरज नसताना अतिरिक्त कार्बन डायऑक्साईड आपण शरीरात घेतो. त्याच्या पुढे जाऊन याच्यामध्ये आणखी जे काही पदार्थ ऍड केलेले आहेत त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे ॲडेड शुगर. ॲडेड शुगर म्हणजे अतिरिक्त शुगर, अतिरिक्त साखर यात ऍड केलेली आहे. ज्यावेळेस कार्बन डायऑक्साईड आपण घेत असतो त्याची बेचव चवीत बदलवण्यासाठी यामध्ये अतिरिक्त साखरेचा वापर केला जातो. आणि आपण जर आपल्या शरीराला आवश्यक असलेल्या साखरेपेक्षा, शुगरपेक्षा इतर साखर जर आपल्या शरीरात आपण जर घेतली तर ती साखर मेंटेन करण्याचं जे इन्सुलिनचं कार्य आहे ते त्या ठिकाणी थांबतं आणि अतिरिक्त साखर आपल्या शरीरातील रक्तात आल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आजार जडतात. त्यामध्ये फॅटीनेस आणि असे अनेक आजार त्या ठिकाणी येतात. आणि आज आपण बघतो की लहान लहान मुलांना देखील डायबिटीज सारखा आजार त्या ठिकाणी जडलेला असतो. याचं एकमेव कारण म्हणजे हा प्रकार. मग आपण संपूर्ण जग त्या ठिकाणी ग्लोबल वॉर्मिंगच्या विळख्यात अडकलेलं असताना, या वातावरणातला कार्बन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असताना अतिरिक्त कार्बन आपण आपल्या शरीरात देऊन आपल्या शरीराची हानी करून घेणं कितपत योग्य याचा निर्णय आपण सर्वांनी घ्यायचा आहे. म्हणून आजपासून मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की कुठल्याही पद्धतीचं कोल्ड ड्रिंक्स असेल, शीतपेय असेल, ते आपण पिणार नाही, त्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करू. अशाच पद्धतीने जर आपल्याला एखादं पेय प्यायचंच असेल तर ते फळांचा रस म्हणजे ज्यूस आपण घेण्यात यावा, यासाठी मी सर्वांना या ठिकाणी आग्रही असेल. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर आपण ट्रॉपिकल कंट्रीमध्ये असतो. या देशामध्ये आपल्या उष्ण तापमान आहे. मग उष्ण तापमान असणाऱ्या देशा देशामध्ये आपण उष्ण पेय जर घेतली तर ती आपल्याला शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी नेहमीच मदत करते. या कंपनीमध्ये, कोणत्याही कंपनीमध्ये आपल्याला विशिष्ट प्रकारच्या जाहिराती दिल्या जातात, आपल्याला त्याकडे आकर्षित केलं जातं आणि आकर्षित झाल्यानंतर आपण या शीतपेयांचा वापर करतो आणि आपल्या बहुमूल्य अशा शरीराला त्या ठिकाणी इजा पोहोचवतो. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकवृंद यांना सांगू इच्छितो की इथून पुढे आपण आपल्या शाळेच्या वाता परिसरामध्ये किंवा बाहेर कुठेही अशा प्रकारची शीतपेय आपल्या आहारात, आपल्या पिण्यात वापरणार नाही, एवढीच या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि आदरणीय प्रिन्सिपल सर यांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं याविषयीचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावं.